चल थोडं हिंड जा.
चलायले की ग बसा आता.
हा बघ की, हाय का सांगाय मोठ्या माणसाचं ऐका जरा.
हा चला चला चला. जा चालू ना चालू ना, चल चला चल ना, चल जरा.
हो रे,
हं?
बंद करीचा जरा मोबाईल थोडा तरी.
अहो आताच बघायले किंवा
आताच बघायला लागले की ती कशी बसली तिथं पाय सुजलेले हे घेऊन, कळतंय का तुला?
सुजुदा माय काय करावं, रोज सुजायले तर काय करू मी आता?
काय करू म्हणजे चला लागतंय या त्याला.
आता चलूनच बसले का इळभर चलू?
का आता चाललीस होय?
हा जरा बी बसाव नाही,
काय बोलती आता मी बघतोय ना, कवा किती चाललीस तू? पाच का सहा मिनिटं चालली.
एकदम मला उठू वाटना झालंय.
हा होती वाटणी माय माणसाचं थोडं तरी ऐकत जा.
माझ्याच माग असा सदाने चल चल करू.
आमच्यासाठी नात म्हणायला आम्ही, तुझ्यासाठीच म्हणायला लागलो.
माझा माझा जीव इथं आरी झालाय मला.
तुला काल दवाखान्यात आणलेलं माहिती आहे का? चला लागतंय ना मग त्याच्यासाठी. मोकळे पाय होत असते ते कळत नाही का?
मग किती चलू आता, पाय दुखायले चलून चलून.
किती पाच मिनिटं का? मी होतो ना बाहेरच बसलेली मोबाईल देवचीत.
ऊन कसलं लागायले, जरा पडू द्या की सावली मग.
ऊन ऊन उतरल्यास बी तशी म्हणतीस, रात्री बी तशीच म्हणतीस, हे झालं ती झालं, निकेले नाटकं सांगणार आहेस. चलायचं काय नाही, थोडं तरी ऐका जा. आम्ही आमच्यासाठी नाही सांगत, स्वतःसाठी सांगताव. माणूस जी सांगताय थोडं ऐकायचं.
हो
काय हो,
ऐकते म्हणले की.
आम्हाला काय करायचं हाताने घेताना वाढवून जास्त? आम्ही आमच्यासाठी सांगतो. आई आई बघती चलती का पोरगी?
हम्म.
आ
तिला पटल तसं करेल बाबा, काय सांगावं.
तुला किती वेळ सांगतोय,
लय राग येतोय तिला मी बोलल्यावर तर.
तुला किती वेळ सांगायला लागलोय तर तशी करती मुद्दाम. चलती पाच.
मायला मायला आता म्हणली नाही पाय माझे सुजायल्यात, मग ते काय म्हणती ते काय नाही ऐकायचं होत.
हा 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 आता बोलली पण सांगितलं नाही.
हा असं झालं आणि तसं झालं, बारा भानगडी.
चलायचं हे आपण कोणासाठी सांगत, तुला कळत नाही तेवढं.
चलेल की आता ऊन उतरल्यावर
अगं रात्री पण चलत नाही, दिवसा पण चलत नाही, ती जरबारी तशी करण्यावर आहे.
त्यांना काय घोर कचित आहे तर.
काय तर दुसऱ्या माणसाच्या माग काळजी.
हं. खाल्लेला घास नाही लागत, जे ते एक ना आपण लोक.
हा मग काय तर सतरा वेळेस सांगून बी तिला कळण झालंय. ते बघ.
अरे हिला खुरपाय लावावं लागतं, खुरपाय खुरपाय लावावं लागतंय हा बाया बरोबर.
हा हा त्याची त्याच्याशिवाय नाही तिला बसून जाऊ द्या म्हणता.
होय, आम्ही बसत नव्हता काम करू.
कालच दवाखान्यात आला, दवाखाना दवाखाना करून, पण हिला कळतंय का?
हा बाळा ते होईपर्यंत आम्ही काम केली.
हा.
हं.
तुला दो- दुसरे माणूस बोलायला तरी तुला काय फरक नाही पडत.
तिच्या तर किस गमती बसावं लागतंय.
ग बसावं माय, मला मला माहिती कसं होतंय मला.
हं.
एक तर चलू वाटणं झालंय,
कसं होत?
चलो.
हाय का?
जडबीतलं आमचं अंग पडलंय, उठ वाटणं झालंय.
जड ती जड कशानं अंग पडलंय, चल की जरा.
मग तसंच हो- हा, चालली असते का?
म्हणजे हलकं होत्यात पाय, कंबर.
हा, ऐकायचं की थोडे माणसं शहाणे सांगायचं सांगायचं ऐकायचं. ती सांगते ते आई इडी आहे का आजी?
मग फिरत नाही का सांगा बरं तुम्ही, फिरत नाही का मग?
आता किती चाललीस? पाच मिनिटं चालली ना.
आता काय करावं, पाय सुजणारच असते तर सुजतेच पाय.
हा, मग चल की जरा, चपातीवर होत्यात मग चालल्यावर.
किती लांब होतीस तू. तो म- मग ती सुद्धा असते तर असं आहे तसं आहे.
रगत ते एक जागेवर बसलेलं असंच राहतंय, चालल्यावर पसरत आहे.
हा, येत का तुला पडतंय का फरक थोडा तरी बोलायला माणूस?
अहो ग बसा की.
थांब, मग आली बघ आई. आई हा?
हम्म.
हक मावशी बघतो की चला लागली का मगापासून तिला सांगतोय.
ए चल ग थोडं साक्षी.
हाय का?
मग आम्ही म्हणलं ते सावलीला सावलीला चल, ऊन झालंय तर चल की, उलस बसायचं काय सारखं.
हा चल जरा थोडस बसायचं काय म्हातारे माणसाने.
बघ तेवढ्या माणसाचं ऐकत काय?
अगं आई चलूनच बसले की मी.
हा चला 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 लागतंय
हा चला.
तुम्ही का बसा,
आता.
हा.
ये चल.
हा
तुम्हाला काय मला मला एक तर चालू वाटणार झालंय.
ऐकतच नाही बाबा ही पोरगी, किती बी सांग, रोज बी मी सांगते,
रोज बी सांगत होता ऐकत नाही.
चल ए बाई चल.
संध्याकाळी बी सांगते, सकाळी बी सांगते.
तो माझ्यावर रागायला लागली ते बघ.
चल आता थोडे दिवस राहिले.
हा उठ उठ
चल चल उठ जा, थोडं चालायचं इथं तरी.
चल मा चल.
सावलीला सावली, आता सावली आली की चांगली, चल उठ.
हा
उठा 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 हळून.
चल आली सावली, ठेवते मोबाईल, मोबाईल बी बघायचं लय येड आहे.
मध्ये मला ऐका नाही.
कालच दवाखान्यात आणलंय हल्ल्या.
बसलेलं देखवतच नाही वाटत तुम्हाला.
कोणाला? हा देखो
अगं बाई तुझ्या जीवाला आहे का चांगलं चाललेलं, चल उठ.
मला एक तर उठ वाटणार झालंय.
कोणाला देखत नाही. हो वट वाटणार झालंय.
अजून हातात टेकून मग त्याच्यामुळे उठाई नाही, नाही चालले ना पाय.
पुन्हा अजून तर चला नाही आलं तर पण चालली नाही की मग अजून पुन्हा चला येत नाही.
चल थोडं हिंड जा.
चलायले की ग बसा आता.
हा बघ की
हा चला चला चला.
जा असं सावलीनं सावलीनं चल, चलावं लागतं.
आहे का सांगायचं मोठ्या माणसाचं ऐका जरा.
चल ना चल जरा.
हो
हो करून
तिथवर जायचं तिथून इकडे यायचं, चक्रा चक्रा करा जरा.
ते मोबाईल ठेव, मोबाईल बघा चल नको पडशीन पिडशीन तिथं अटकून त्या फसले.
पडशील तोंडावर घसरून.
नाही पडत.
हा चल मी तुझ्या माग मागच आहे.
कुत्र आहे समोर खाली कुत्र.
चल लवकर तुझ्या माग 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 आहे मी तुझ्या.
कशाला
तू नाही चालली की मग माग लवकर.
चलायले की मी मी जावा तिकडं.
मी मी काय बोलतीस? तुझ्यासाठी सांगायचे तेवढे माणसं ती ते तेवढे म्हणजे सांगायला ही नाही तर हाल बरं. हा मोबाईल तिकडं दे
आणि चल जाते तिथवर लांब लांब चल जरा,
तिकडं मोबाईल सुटते का बघ ती पोरगी.
नाही,
लांबवर जाते तिथवर चलत
नाही
चलावं लागतं, चालल्याशिवाय नाही पाय उतर.
काय करते पाच मिनिटं चालल्यावर करते पोरगी ही.
हा ते कसे झाले पाय सोडून पण चालल्यावर उतरते जरा.
काय सडक वाट चांगली वरी बघ.
पाच
तुम्ही गावावर चलायले की मी उगाच
ए ए ए चल की इकडं खाली
ठोक बघ ती कोणा ठोक
चलायले की
बघ, खाली बघून काय.
ठोक वापस बोलायली.
समजेतन मलाच म्हणजे बोलताव.
हा लय मारता लय मारते, सांगता तुझ्या बापाला आणि मायला अशी अशी म्हणते मला.
हा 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 हा
जा सर खाली बघून सर सर चल चल जरा सर सर.
हा
हा.
अगं भया काय झालंय?
हा ते बघ बघ बसायली लगे.
आणि की एकदा. हा तर जा की त्या तर जा की.
अगं आई चलते ग, ऊन लागायले बघून.
लागू जा बाबा उन्हाचं, त्याला काय आपला उन्हाचा जन्म जन्म आहे की आपला उन्हातला.
जरा सावली येऊ दे की.
हा
काय तू बोलतीस काय बाबत?
त्याला एक ही नाकाची मळी आहे ही. पहिलं लेकरू नाकाची मळी.
हा कळलं का?
हा आणि दुसरी पाठीची मळी, तिसऱ्यानं लेकरू वाळी,
हा हा कळलं का आता?
पुन्हा हाय लेकरू.
हा हा
हे काय चलत चलत फेकून द्यायचं.
उगाच नसतंय बोलायचं.
तिच्या जोरातला आहे.
हा कळलं का? हसायला लागली लगे आहे.
ग असं धरा.
बघ हानती काय, हे बघ कशी बोलती बघ ही. चल आता फास्ट फास्ट जा
लय राग येते चल म्हणल्यावर तर तिला चलावं लागतंय.
बघ. हा कोणाला कोणाला बोल नका, नाही बोलत तु, तुला बोलायला नाही, माझी मी चलायले,
मला नाही, माझ्या माग माग काय यायला.
माझे पाय मोकळे करायले, तुला नाही बोलायला. चल
रानात चला म्हणलं चलायचं नाही.
कोण म्हणजे मला नाही जाणार ती तुझ्यासाठी चांगला आहे म्हणतो, चला जायचं तसं चलाय काय होतं, हळू नाही तेवढा फास्ट आहे ते बघ ती
चलायले की आता कसं का ना हळून आणि दमाने.
चला चलायचे नसलं तर चल नको बरं का, तसं हे कर नको वादा वादा माणूस सांगत आहे लय नाटकं कर जाऊ नको, सांगायला माणूस लय लाडात यायचं नाही. थोडं माणूस सांगितलं का तू ऐकायचं, लाडामध्ये जा ते बघ कशी चालती बघाय बघायचं चालायचं.
चलू दे, चालायली आता चांगले.
दमानं चल जरा, त्याला लक लक नाही चालायचं.
धन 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 चालायचं.
कशी म्हणते बाई, एवढंच बकेट घेऊन गेली तर लगेच पोट दुखायले तिचं. मग
हा ते कसं कळत नाही कायला
सावकाश चालायचं जरा.
सावकाश लय नाहीच तू मोठी हाळाने हाळून चल, माझ्या जिला अंगावर मोबाईल फेकून लगे. हा तसं चालायचं, कळलं का?
डोंगरची मैना लय बाई चालते की.
हा
डोंगरची मैना, डोंगरची मैना आहे ती.
हा तिला चल चल म्हणतो चला झाली.
हा चलतच नाही ती. का असं चल बाई तसं चल म्हणलं तिला काय ऐकूच येत नाही.
हा
आम्ही काय माणसं आहोत का जनावर तुला सांगायला? हा पुन्हा महिना मग रानात यावं लागलं आता खुरपाय खुरपाय यायचं
कळलं का? ये बस आता ये.
बसू का?
खुरपाय.
हो चलली तास झाला चलली बसा.
हा, मग कसं खुरपावं लागतंय ते कळतंय.
हे काय चकू.
बस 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 खरं म्हणाले बस दुखायला पाहिजे बस आहे बाई.
नाही तर दुखायला वसरायला ते अलीकडला चोपला
पोट दुखायलंय ग बस.
हा
असं चलू चलू हलायले मधलं बाळ.
हा हो
हा होय की मग.
नसतंय नसतंय हॅलो दे की.
तुला का हलतंय?
यांना काय का बस जरा.
मग मग हलून चला काय होईल,
आल.
हळू ना कुठं चालायचं जोरात चल.
चल हलून बस. हा.